नमस्कार. राज्यातील पावसाविषयी महत्त्वाची बातमी. अखेर बऱ्याच दिवसापासून राज्यात वादळी वाऱ्यासह गारपीट सक्रिय होती. नुकतेच हवामान विभागाकडून पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या अंदाजानुसार राज्यात आजही तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात हलक्या ते मध्यम सरी बरसतील, मात्र सध्या गारपिटीची शक्यता नसल्याचे हवामान विभागाकडून कळवण्यात आले आहे. पश्चिमी चक्रवाताच्या प्रभावामुळे उत्तरेकडील थंड वारे व बंगालच्या उपसागरातील बाष्पयुक्त वाऱ्याच्या प्रभावामुळे राज्यात गारपीट झाली. सध्या गारपिटीचे वातावरण निवळले असून उद्यापासून राज्यात हवामान कोरडे राहील. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.